नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे माझ्या मनोरंजन मराठी ब्लॉगमध्ये. तर आलाच आहात तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी एक व्हिडिओ बनवला होता की लोणच्याच्या कैऱ्या आपण अशा पद्धतीनं जर केल्या तर लोणचं खराब होत नाही. आणि त्या ताईनं एकदम छान कमेंट केली त्या व्हिडिओला की ताई, लोणच्याचा मसाला पण तुम्ही करून दाखवा आम्हाला, आणि त्या ज्या कैऱ्यांचा व्हिडिओ दाखवला आहे ते उन्हात टाकायच्या की नाही? तर नाही, उन्हात नाही टाकायच्या. रात्रभर बांधलेल्या असतात, सकाळी मग ते उठून त्या पंख्याखाली वाळत घालायच्या आणि मसाला तयार करून तो गार झाल्यानंतर मग त्या कालवून आपल्या लोणच्याच्या मडक्यात भरून द्यायच्या. तर दरवर्षी आमचं लोणचं खराब व्हायचं, तर मी या पद्धतीनं लोणचं घातलं ना ते 12ही महिने टिकलं. आणि बहुतेक जणांचं लोणचं खराब होतं आणि टेन्शन येतं की कोणत्या पद्धतीनं लोणचं घालावं म्हणजे हे 12 महिने टिकल. तर मी ज्या पद्धतीनं लोणचं घातलं आहे ना त्या पद्धतीनं तुम्ही लोणचं करून बघा आणि 12 महिने ते लोणचं टिकवा. जर तुम्हाला मी बनवलेल्या पद्धतीनं लोणचं बनवायचं असेल तर मी एक व्हिडिओ टाकेल एक कैऱ्यांचा, तर कशा पद्धतीनं ते रात्रभर बांधून ठेवायचे आणि मग ते लोणचं बनवायचं आहे. तर आधी तो व्हिडिओ बघा आणि मगच लोणचं बनवा. तर चला मंडळी, तर आता आपण लोणच्याचा खार बनवायला सुरुवात करूया. तर हा मसाला आणला आहे 50 कैऱ्यांचा, तर आम्ही खायपुरता 25 कैऱ्यांचाच बनवत आहोत. पावसाळ्याच्या तोंडे अजून लोणचं बनवणार आहोत. तर याच्यातून मी अर्धा अर्धा मसाला काढून घेतला आहे आणि बाकीचा पावसाळ्याच्या तोंडी बनवू तेव्हा तो वापरू. जेव्हा तुम्ही मसाला घ्यायला जाता तेव्हा त्यांना दुकानदारांना सांगायचं की आम्हाला 25 कैऱ्यांचा किंवा 50 कैरींचा मसाला द्या, ते बरोबर मसाला देत्या. आपल्या मनानुसार मसाला घ्यायचा नाही. तर चला, सर्व मसाले मी परातीत काढले आहे. तर इकडं मिरे, लोंगा, इलायची, धने, बडीशोप, सुंठ, मेथी आणि हिंग आणि इकडं कैऱ्या वाळत घातल्या आहे मी. तर अशा वाळत घालायच्या आहे कैऱ्या, आपला खार तयार होतो. तर सर्व मसाले मिक्सरमधून काढून घ्यायचे आहे. तर ते मसाले आहे ना, तर एक एक नका कुटत बसू, ते 2-4 मसाले मिळून असे दळून घ्या, म्हणजे पटकनी होतं. काही काही जण काय करतात, असे एक एक मसाला कुटत बसतात.
आणि थोडा आपली मोहरीची डाळ असते ना, त्याला पण मिक्सरमधून थोडा हात मारून घ्यायचा, कारण की म्हणजे जास्त जाड पण ठेवायचं नाही आणि बारीक पण जास्त करायचं नाही, कारण की आपण जेव्हा कैऱ्या भरतो तेव्हा जाडसर असलं म्हणजे कैऱ्यांना लटकत नाही खार. थोडासा हात मारून घेतला का ज्या आपल्या कैऱ्या असताना त्यांना मस्त खार लटकेला असतो, म्हणून थोडा हात मारून घ्यायचा मोहरीला. पण जेव्हा तुम्ही मसाले दळशाल ना, त्याच्यातून 5-6 लवंगा, 5-6 मिरे आणि थोडीशी मेथीचे दाणे काढून घ्यायचे आहे फोडणीला आणि थोडासा लसूण. तर हे बघा, मी इथं मेथीचे दाणे, लवंगा आणि मिरे काढून ठेवले आहे आणि इकडं तेल तापायला ठेवून दिलं आहे. आणि लसूण आणि आपली लाल मिरची असती ना, ती एकत्र दळून घ्यायची. किती मोठा लसूण घ्यायचा आणि आपल्याला जेवढं चिखट लागते तेवढी मिरची आपल्या अंदाजे घ्यायची. तर मी ही अंदाजेच घेतली आहे आणि गावरान मिरची घ्यायची आपली. तर इथं दळून घेतली आहे मी मिरची. तर आता तेल तापलं आहे आणि फोडणीला आपण सर्व लसूण वगैरे मेथी ते टाकून दिलं आहे. आणि टाकल्यानंतर बी मस्त थोडं होऊ द्यायचं. आता आपला हा मसाला आधी ते तापोस्तोवर इकडं मसाला करून घ्यायचा आहे. तर मी इकडं 25 कैऱ्याला 1 मिठाची पुडी टाकली आहे आणि आपला टाटा मीठच वापरायचं. जे आपण फोडणीला टाकेल आहे लसूण वगैरे मेथी वगैरे ते मस्त लालसर होऊ द्यायचं, म्हणजे तेल पण छान तापतं आणि थोडं कडकच तेल होऊ द्यायचं. आता इकडं खाली मीठ टाकलं आहे, मग मोहरी टाकायची आहे. मोहरी टाकल्यानंतर जे मसाले आपण दळलेले आहे ते वर टाकून द्यायचे आहे, म्हणजे असं एकावर एक थर द्यायचा आहे आधी. आणि सगळ्यात वर आपला लसूण आणि मिरचीचा थर द्यायचा आहे, कारण की आपण जे लसूण आणि मिरची असते ना, मग त्याच्यावर गरम तेल टाकलं का मग मिरची आणि लसूण मस्त परतले जातो, सर्व मसाले मस्त. आणि थोडं जास्त गरमच तेल वापरायचं आहे आपल्याला. तर जेव्हा आपण ह्या मसाल्यात तेल टाकू गरम गरम, तेव्हा बघा मसाले कसे असे मस्त खदखद उकळीवाणी मस्त असं परतले जातो. आणि त्याच्यावरून थोडीशी हळद टाकायची आहे, म्हणजे लोणचं आवळून असतं हळदीनं मिठाने, मीठ आणि हळद टाकायची. फक्त लोणच्यात तेल टाकायची काटकसर करू नका, कारण की जेव्हा आपलं लोणचं नंतर कोरडं पडतं तेव्हा आपण गरम करून करून तेल त्याच्यात टाकतो, तरी पण ते तेल आटून जातं. त्याच्यामुळं जेव्हा आपण लोणचं घालतो ना तेव्हाच एखादा किलो तेल वाढवा टाकायचं, म्हणजे त्याच्याने लोणचं पण खराब होत नाही आणि लोणचं पण एकदम छान राहतं. तर मसाल्यामध्ये आधी अर्धच तेल टाकायचं आहे आणि चांगलं कालवून घ्यायचं आहे. कालवल्यानंतर अजून ते अर्धं तापेल तेल आहे ते नंतर कालवल्यानंतर असं टाकून द्यायचं आहे. म्हणजे मसाला चांगले परतले जातो. म्हणजे मसाला आपला चांगला परतला की चव पण वाढते आणि आपण सगळा एकखट्टी तेल टाकलं का काही मसाला परतायचा राहून जातो. तर बघा किती मस्त वास सुटला आहे लोणच्याच्या खाराचा. आणि मसाला थोडा कच्चा राहिला की चव लागत नाही खाराची. आता हा खार पूर्णपणे थंड झाला का मग मस्त कैऱ्या घ्यायच्या आणि कालवून आणि आपल्या लोणच्याच्या मडक्यात भरून द्यायच्या. जर तुम्हाला माझ्या लोणच्याचा व्हिडिओ आवडला असेल ना तर प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. अशीच तुमची साथ असू द्या. मी ज्या पद्धतीनं लोणचं बनवलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही लोणचं बनवून बघा, खाऊन बघा, टेस्ट करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की ह्या पद्धतीनं लोणचं बनवल्यावर त्याची चव कशी लागते. जर कोणी ह्या पद्धतीनं लोणचं बनवलं असेल तर त्यांनी कमेंट नक्की करा.